Geo Marathi, ते धडक ते धडक.
आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले।
कुर्ली गावचे सुपुत्र माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील आणि माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांचे खंदे समर्थक तसेच सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक माननीय प्रशांत शेठ शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अजय शेठ डिसले, माननीय नामदेव अण्णा शिंदे, माननीय गणेश शेठ शिंदे आणि माननीय विकास नाना शिंदे. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. नशेची इंजेक्शने विकणाऱ्यांविरोधात पोलिसांनी टाईट यंत्रणा उभी केली आहे. विट्यासह परिसरातील नशेखोरांना धडा शिकवण्यासाठी पोलिसांची गुप्त यंत्रणा ॲक्टिव्ह झाली आहे. त्यामुळे नशेची इंजेक्शन प्रकरणात कोणी बडा मासा सामील आहे का, यासाठी विटा पोलिसांनी जोरदार यंत्रणा लावल्याचे सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे या प्रकरणी विट्यातील ओंकार पवार आणि बादल पिरजादे यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. विटा न्यायालयाने या दोघांना एक दिवसाच्या पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. ड्रग्ज, गांजासारख्या गोष्टीमुळे विटा शहर बदनाम झाले असताना शहरातील अन्य अवैध धंदे मोडीत काढण्यासाठी विटा पोलिसांनी जोरदार यंत्रणा लावली आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी जोरदार फिल्डिंग लावत नशेची इंजेक्शने विकणाऱ्या दोघांना अटक केली आहे. त्यानुसार काल सोमवारी विट्यातील ओंकार धनराज पवार आणि बादल अब्दुल पिरजादे यांना पोलिसांनी अटक केली आहे. यानंतर या दोघांनाही आज मंगळवारी न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता विटा न्यायालयाने या दोघांनाही एक दिवसाच्या पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तर या संपूर्ण प्रकरणी विटा पोलिसांनी नशेची इंजेक्शने विकणाऱ्यांविरोधात टाईट यंत्रणा उभी केली असून विट्यासह परिसरातील नशेखोरांना धडा शिकवण्यासाठी पोलिसांची गुप्त यंत्रणा ॲक्टिव्ह झाली आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणी कोणी बडा मासा सामील आहे का याचा तपास सध्या सुरू झाल्याचे सांगण्यात येत आहे.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.